नमस्कार. आज या ठिकाणी नगरपालिकेमध्ये चिन्ह वाटपाचा कार्यक्रम होता. या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रणिता भगीरथ भालके व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना आम्ही मागणी केल्याप्रमाणे रिक्षा चिन्ह मिळालेलं आहे. रिक्षा चिन्हामुळे चिन्हातच आम्ही अर्धी निवडणूक जिंकलेली आहे. त्यामुळे माझ्या आई संगीता अंगद धुमाळ यांना मी प्रभाग क्रमांक अठरा ब मधून त्यांनी उमेदवारी अर्ज तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून दाखल केलेला आहे व त्या निवडणूक लढवित आहे. प्रभाग अठरा जर बघितला तर तो क्षेत्रफळाने व लोकसंख्येने मोठा प्रभाग आहे, पण त्या प्रभागाचा म्हणावा असा विकास गेल्या चाळीस वर्षात झाला नाही. चाळीस वर्षानंतर सुद्धा त्या प्रभागाची तीच अवस्था आहे. आज रस्त्याचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, रोडच्या लाईटचे प्रश्न आहेत, ड्रेनेजचे प्रश्न आहेत व असंख्य महिला ह्या कामाला जातात, त्यामुळं महिलांचे सुद्धा अनेक प्रश्न आहेत. जर मतदारांनी आम्हाला संधी दिली तर पुढच्या काळात आम्ही वार्डाच्या सर्वांगीण विकासाबरोबरच बचत गटाच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षम कसं करण्यात येईल याच्यावर भार देऊन जास्तीत जास्त प्रभागात वृक्षारोपण करून आम्ही त्या प्रभागाचा सुद्धा हरित क्रांती करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आमच्या प्रभागात महत्त्वाची तीर्थक्षेत्र आहेत, यल्लामा देवी मंदिर असेल, भुवनेश्वरी असेल, यमाई तुकाई असेल, अशा अनेक मंदिरं आमच्या प्रभागात आहेत. त्यासुद्धा प्रभागाचा जीर्णोद्धार आणि संवर्धन करण्याचं काम आम्हाला संधी जर दिली व नगरपालिकेत जर परिवर्तन झालं तर नक्कीच तीर्थक्षेत्र विकास आघाडी व आघाडीचे सर्व उमेदवार नगरपालिकेत चांगल्या प्रभा प्रकारचं काम करून प्रत्येक प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कायम कटिबद्ध असतील.